शेतकरी मित्रांनो, टरबूजाची लागवड करत असताना आपण नक्की कधी लागवड केली पाहिजे? जे आतापर्यंत टरबूजाची शेती करत आलेले आहेत आणि जे नवीन टरबूजाची शेती करणार आहेत, ह्या दोन्ही शेतकरी दादांच्या मनामध्ये कॉमन हा प्रश्न असतो. याचं कारण असं आहे की बाबा आपण जे टरबूज पिकवतो त्याला मार्केटमध्ये चांगला भाव मिळाला पाहिजे आणि जे टरबूज पिकवणार आहे त्याला कमी प्रॉब्लेम्स आले पाहिजेत आणि जास्त उत्पादन निघलं पाहिजे आणि हे सगळं करत असताना त्याला खर्चही कमी आला असला पाहिजे. मगच आपला खर्च कमी, उत्पादन जास्त, मार्केटमध्ये मिळणारा भाव चांगला, तर आपला प्रॉफिट रेशो हा शंभर टक्के चांगल्या प्रकारे वाढणार आहे. तर ह्याच सगळ्या गोष्टीबद्दल मला चर्चा करायची आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला इन डिटेलमध्ये बघायचं आहे की बाबा खरबुजाची माग टरबुजाची मागणी कधी असते, कधी लावलं पाहिजे आपण, हे लावत असताना कमी त्रास कधी कधी होणार आहे आपल्याला आणि ह्या आलेला मार्केटमध्ये किती भाव मिळू शकतो आणि काय त्याची परिस्थिती असते, या सगळ्या गोष्टीवर सविस्तर गेले पंधरा वर्षाचा अनुभव मी तुमच्यासमोर मांडणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी Facebook एक लाईक करा, जेणेकरून आपण जे काही व्हिडिओ करतो ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल आणि आमचं सगळं जे काही मार्गदर्शन आहे ते तुम्हाला सहजरित्या मिळत राहील. शेतकरी मित्रांनो, टरबूज पूर्वी आपण मी वारंवार माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, प्रत्येक सेमिनारमध्ये आणि प्रत्येक लेक्चरमध्ये मी सांगत असतो की टरबूजामुळं एक वेगळी क्रांती आपल्या भा महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतात आणि जगामध्ये झालेली आहे. कारण का, पूर्वी टरबूज आपण फक्त यात्रामध्ये आणि वर्षातनं एकदा कुठले तर आपल्या आजोबा वडील कोण तर आपल्या यात्रेतनं शे इकडनं तिकडनं घेऊन आले तर आपल्याला खायला मिळायचं. पण आता आपण टरबूज हे रोज खातो आणि वर्षभर तुम्ही कुठल्या फाईव्ह स्टार हॉटेलला गेलेला आहे, कुठल्या ज्यूस सेंटरला गेलेला आहे तर वर्षभर तिथं आपल्याला टरबूज हे खायला मिळतं. पण काही सिच्युएशन्स असे आहेत जे आपल्या मनामध्ये बसलेले आहेत, काही मिथ्स आहेत आणि त्या गोष्टी पूर्वी चांगल्या होत्या आणि आता काय ट्रेंड बदललेला आहे ह्याचा पण आपल्याला अभ्यास केला पाहिजे. ट्रेंड काय बदललेला आहे की ज्या वेळेला पूर्वी आम्ही दोन हजार आठ ते पंधरा सोळापर्यंत आपण ज्यावेळेला टरबूज लावत होतो त्यावेळेला नक्की रमजान ईदला खूप चांगली मागणी असायची, त्याचबरोबर तुमच्या दसऱ्याला खूप चांगली मागणी असायची आणि ज्या ज्या वेळेला उपवास होणार आहे श्रावणमध्ये चांगली मागणी असायची. पण हे सोडून पण आज एक्सपोर्ट खूप चांगल्या प्रकारे वाढलेला आहे, फ्रूट सेंटरवाले, ज्यूस सेंटरवाले आणि मार्केट ओव्हरऑल हे हळूहळू वाढत चाललेलं आहे. त्यामुळे फक्त एकच गोष्ट आपल्याला धरून बसायची नाही की बाबा रमजानला चांगला रेट असतो आणि त्यावेळेला लावलं तर चांगला आणि इतर वेळेला नाही. आता पूर्ण वर्षभराचा राहू दे, आज आपण नोव्हेंबरमध्ये महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा व्हिडिओ बनवत आहे, तर आपल्याला नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल ह्या कुठल्या भाग भागामध्ये आपण टरबूज लावलो की चांगलं होईल आणि काय होईल. बेसिक मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो की टरबूज लावत असताना आपल्याला येणारा खर्च हा पूर्वी आपला पन्नास हजारमध्ये बसत होता, तो आता जवळपास सत्तर ऐंशी हजार रुपयेपर्यंत हा खर्च चाललेला आहे आपल्याला. तर ऐंशी हजार ज्या वेळेला आपण खर्च करणार आहे मिनिमम त्याच्यात डबल पैसे तर आपल्याला आले पाहिजेत. आता डबल पैसे का मी म्हणतो, कारण का समजा आपण ऐंशी हजार इन्व्हेस्ट केले तर एक लाख साठ हजार रुपये आपल्याला झाले पाहिजेत आणि निव्वळ ऐंशी हजारचं प्रॉफिट झालं पाहिजे. आता तुम्ही म्हणशील की हे प्रॉफिट खूप कमी आहे, पण प्रॉफिट जरी कमी असलं तर हे दोन महिन्याचं पीक आहे फक्त आपल्याला आणि ह्याच्यामध्ये खूप कमी लेबर लागतात आपल्याला. त्यामुळं कमी लेबरमध्ये आणि दोन महिन्याच्या पिरियडमध्ये मिळत असल्यामुळं हा प्रॉफिट योग्य आहे आपल्याला. आपल्याला एवढ्या प्रॉफिटवर समाधानी मानायचं नाही, आपल्याला प्रॉफिट जास्तच आला पाहिजे. पण एवढा प्रॉफिट मिळण्यासाठी काय केलं पाहिजे, तर एवढा प्रॉफिट मिळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा आपल्याला मिनिमम पंचवीस ते तीस टन हा ए ग्रेड माल आला पाहिजे आणि बी ग्रेड तुमचा कमीत कमी पाच सात टन आला पाहिजे. नाही आला तर वेल अँड गुड आहे, पण चांगला माल मिनिमम पंचवीस टनाचा आपल्याला टार्गेट असलं पाहिजे आणि त्या मालाला आठ रुपयाने जरी भाव मिळाला तर दोन लाख रुपये होणार आहेत आपल्याला. आणि किरकोळ तुमच्या सेकंडरी विकून थोडंफार पंचवीस पन्नास हजार जरी झाले तरी अडीच लाख ह्यातनं टोटल ओव्हरऑल आपलं प्रॉफिट होणार आहे. मग हाच रेशो मेंटेन करायला सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे आपल्याकडे पंचवीस टन माल निघाला पाहिजे. तो माल चांगला असला पाहिजे, व्यापाऱ्यांनी सहज ॲक्सेप्ट केलं पाहिजे. मग माल चांगला म्हणजे कसा? माल चांगला म्हणजे मार्केटमध्ये कलिंगडचा जो शेप रिक्वायरमेंट असतो आपल्याला, अंडाकृती शेप, तो अंडाकृती शेप चांगला आला पाहिजे. कट केल्यावर कलर आत लाल गोडसर चांगला आला पाहिजे आणि ते कलिंगड टरबूज आपलं चवीला जास्त असलं पाहिजे. ह्या बेसिक गोष्टी आपल्याला क्लिअर करायच्या आहेत. मग ह्यासाठी क्लायमॅटिक सिच्युएशन जर का बघायला गेलो आपण शेतकरी मित्रांनो, तर टरबूज पिकाला उन्हाळा जास्त लागतो. जेवढा जास्त उन्हाळा तेवढा आपल्याला सगळ्यात जास्त हे होत असतं. मग आत्ता उन्हाळा कधी चालू होणार आहे आपल्या इथं, की बाबा उन्हाळा सर्वसाधारणपणे जानेवारी पंधरा जानेवारी नंतर आपल्याकडे खूप चांगल्या प्रकारे उन्हाळा होतो. तसं फेब्रुवारी नंतरच ऊन आपल्याला जास्त मिळतं. पण जसा उन्हाळा चालू झाला आहे तसं कलिंगड टरबूज आपलं मार्केटमध्ये आले की रेट चांगला मिळतो. त्यामुळं आपण जेवढा आर्ली लावता येईल तेवढा आपण आर्ली प्रयत्न करत असतो. मग पूर्वी काय करतो तो आपण की आपण नोव्हेंबरमध्येच लावणार, जेणेकरून नोव्हेंबर डिसेंबरमध्ये झाले की जानेवारीमध्ये पहिला येत होता. आणि एक आपण मास्टर प्लॅन करतो की बाबा दोनदा टरबूज लावलो आपण, तीनदा लावलो किंवा दोनदा टरबूज लावलो आणि एकदा टरबूज प्लस मिरची लावलो, तर आपलं एकदा मल्चिंग केलेल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये जास्त पिकं आली पाहिजेत. हे मीच बोरगावे टेक्नॉलॉजी पॅटर्न आहे आपला. पण ह्या वर्षी पाऊस इतका मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे आणि थंडी अजून सुरुवात झालेली नाही आहे आणि पुढं थंडी किती पडेल ह्याची आपल्याला अंदाज नाही आहे. त्यामुळं माझं वैयक्तिक सजेशन असं आहे की शेतकरी दादाने नोव्हेंबरला टरबूज न लावता, लावणार असला तर पंधरा नोव्हेंबर नंतर टरबूज लावावं. पंधरा नोव्हेंबरला लावलो आपण तर पंधरा डिसेंबर पंधरा जानेवारीपर्यंत आपल्याला टरबूज निघून जाईल. जे शेतकरी दादा प्रॉपर प्लॅन करा त्यांनी डिसेंबरपासून लावा, एक डिसेंबरला लावा तुम्ही, एक डिसेंबर ते ते एक जानेवारी, एक जानेवारी ते एक फेब्रुवारीला आपला कलिंगड टरबूज मार्केटमध्ये आपल्याला येऊन जाईल. त्यामुळं हे जर का लावलो आपण पहिला आणि दुसरा पीक लावणार आहे त्यावेळेला तुम्ही फेब्रुवारीमध्ये टरबूज प्लस मिरची लावला, म्हणजे आता तुमचं एक फेब्रुवारीला जर का टरबूज निघालं तर पंधरा फेब्रुवारीला जर का आपण मिरची प्लस टरबूज लावलो आपण तर पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मार्च, पंधरा मार्च ते पंधरा एप्रिल प पंधरा एप्रिलला आपला टरबूज पूर्ण निघून जाईल मार्केटमध्ये, त्यावेळेला आंबा पण चालू होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं तिथनं पुढं आपल्याला मिरची पण चालू होईल आणि ऐन उन्हाळ्याच्या सीझनमध्ये मिरचीला आपल्याला खूप चांगल्या प्रकारे भाव मिळून जाईल. आता तुम्ही म्हणशीला की ह्या वेळेला लावलो, बरेच शेतकरी लावणार, रेट कॉम्पिटिशन हे नाही, पण ज्या वेळेला तुम्ही लावणार आहे त्यावेळेला उन्हाळा चालू होणार आहे आणि उन्हाळ्यामध्ये टरबूजाला मागणी ही खूप चांगल्या प्रकारे असणारच आहे. पण समजा आत्ता जरी कोण लावले असले, म्हणजे आत्ता कुणाचा चालू जरी प्लॉट असला आणि एक नोव्हेंबर किंवा पंधरा नोव्हेंबरपर्यंत जरी प्लॅन केला असला तर त्या शेतकऱ्यांचा पण प्लॅन वाया जाणार नाही आहे. हा माल आपला एक्सपोर्टसाठी जातो, म्हणजे ज्यावेळेला इंडियामध्ये थंडी असते त्यावेळेला गल्फ कंट्रीमध्ये हा उन्हाळा असतोच बऱ्यापैकी, जसं दुबई आहे, ओमन आहे किंवा हे जे काही राज्य आहे, देश आहेत, तर ह्या देशामध्ये उन्हाळा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो, तर त्यावेळेला तिथे एक्सपोर्ट होतात. पण मग ते आपले एक्सपोर्ट व्हरायटी पाहिजे, तिथं चालणारे पाहिजे, त्याची किपिंग क्वालिटी चांगली पाहिजे, तिथपर्यंत ट्रान्सपोर्टेशन चांगलं गेलं पाहिजे, ह्या गोष्टीचा पण आपण विचार केला पाहिजे. पण वैयक्तिक सजेशन आहे माझं, तुम्ही नोव्हेंबरपासनं पंधरा नोव्हेंबरपासनं पंधरा एप्रिलपर्यंत टरबूज लावायला काही अडचण नाही, शंभर टक्के आपण लावू शकतो. फक्त एकदम लवकर नको. आणि पंधरा डिसेंबरपासनं लावला तर वेल अँड गुड. ज्यांना कुणाला प्रॉपर प्लॅन करायचा आहे त्यांनी पंधरा डिसेंबरपासून प्लॅन करा. आणि मी मुद्दामनं सांगतो, मी मास्टर प्लॅनचा अजून एक व्हिडिओ मी टाकणारच आहे, पण मी तुम्हाला परत एकदा सांगतो की फक्त एकदा टरबूज घेऊन आपल्याला परवडणार नाही. मिनिमम दोनदा टरबूज घेतलं पाहिजेत, मिनिमम तीनदा टरबूज घेतलं पाहिजेत किंवा मिनिमम दोनदा टरबूज आणि एकदा टरबूज प्लस मिरची हे पीक घेतलो तर आपल्याला परवडणार आहे. आता समजा काही लोकांनी शेत तयार केलेलं आहे आणि शेत तयार करून तुम्ही म्हणता, शेतकरी दादा म्हटले की सर तुम्ही म्हणताय तसं आपण डिसेंबर जानेवारीला प्लॅन करू, मग आत्ता काय करायचं आहे? मग त्या शेतकरी दादाने आत्ता झेंडू लावू शकता, पण झेंडूला वेळ लागणार आहे. शॉर्ट पीक म्हटलं तर मका लावू शकतो आपण, स्वीटकॉर्न लावू शकतो, पण तुम्हाला वाटतं की ते जमिनीतलं सगळं खातं, मग ह्याला पॅरलल बाबा स्वीटकॉर्न बे मका किंवा बेबी कॉर्न लावलो आपण तर लांब लांब थोडं लावला आणि त्याला फर्टिगेशन जरी दिला तर जमिनीतलं ते काय एवढं घेणार नाही आहे. पण ह्याचा फायदा काय होईल की जमिनीतलं सगळं बुरशी ओढून घ्यायचं काम करेल आणि पुढं आपल्याला जे विल्टिंगसारखे प्रॉब्लेम्स येतात त्याला ते खूप चांगलं काम करेल. किंवा अजून काय करू शकतो आपण, तर तुम्ही साधं भोपळ्याचं पीक घेऊ शकता, एकदम बेस्ट आहे, ती वेलवर्गीय येतं, मल्चिंग बेडवरच येतं आपल्याला. भोपळा घ्या आत्ता, स्टर्डी पीक आहे, तुमचं फ्लॉवर ड्रॉपिंग किंवा हे धुके पडलं किंवा थंडीचा एवढा त्रास त्याला येणार नाही आहे. नंतर आपण मग हळूहळू बाकी भोपळा काढल्यावर परत हे करू शकतो आपण. किंवा अदर छोटं छोटं तुम्ही पीक जरी घेतला की बाबा म्हणजे कोबी आहे, फ्लॉवर आहे, पण परत मग तुम्हाला ते मल्चिंग आणि हे ते सगळं बदलून घ्यावं लागेल. पण आत्ता आहे या मल्चिंगवर म्हटला आणि माझ्या दृष्टिकोनातनं म्हटला तर मक्का the best आहे, स्वीटकॉर्न the best आहे, बेबी कॉर्न the best आहे. किंवा लई झालं तर भोपळा ही पिकं घेऊन आपण जर का टरबूज घेतलो तर the best होऊ शकतो. किंवा तुम्ही टरबूज प्लस मिरची जसं प्लॅन करू शकतो तसं टरबूज प्लस वांगी प्लॅन करू शकता, टरबूज प्लस झेंडू प्लॅन करू शकता. हे बऱ्यापैकी सक्सेस होणारे पिकं आहेत. ह्याचं जरी तुम्ही प्लॅनिंग प्रॉपर केला तरी तुम्हाला काही अडचण एवढं येणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, टरबूजच्या बाबतीत कधी लावायचं आहे हा व्हिडिओ आपण क्लिअर केलेला आहे. अजून कुठल्या बऱ्याच लोकांना काही शंका असल्यास त्यांनी कमेंट करून सांगा, त्याच्यावर मी नक्की शंभर टक्के चांगला व्हिडिओ बनवणार आहे. इथनं पुढं टरबूज कसं लावायचं आहे, कुठली व्हरायटी निवड करायची आहे, नर्सरी लावायची काय नाही, ह्या सगळ्या गोष्टीचे व्हिडिओ तर आपण परत देणारच आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच राहू दे, असंच आपण चांगलं चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.